काही भक्तांनी एका महान चित्रकाराकडे कृष्ण आणि कंस यांचे चित्र काढण्याची इच्छा व्यक्त केली. चित्रकार काही अटींवर तयार झाला आणि म्हणाला, भगवान श्रीकृष्णाच्या चित्रासाठी एका खोडकर मुलाची आणि कंसाच्या चित्रासाठी एक क्रूर व्यक्तिमत्वाची व्यक्ती हवी आहे. जर मला ते सापडले तर मी सहज चित्र बनवू शकतो. सर्व भक्तांनी एका सुंदर बालकाला आणले. चित्रकाराने बालकाला समोर उभे करून श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाचे सुंदर चित्र काढले. आता कंसाचे चित्र काढण्याची पाळी आली होती, पण कंसाच्या चित्रासाठी जो व्यक्ती भाविकांना आवडायचा तो चित्रकाराला आवडायचा नाही. कंसाच्या व्यक्तिमत्वाशी जुळणाऱ्या भावना चित्रकाराला कोणत्याही व्यक्तीच्या चेहऱ्यावर आढळल्या नाहीत. अशीच वर्षे निघून गेली. शेवटी थकून सर्व भक्तांनी चित्रकाराला एका तुरुंगात नेले, जिथे बरेच गुन्हेगार होते. चित्रकाराला त्यातील एक गुन्हेगार आवडला. त्याच्या चेहऱ्यावरील भाव पाहून त्याने कंसाचे चित्र काढले. चित्र पाहून सर्व भाविकांना आनंद झाला. गुन्हेगारानेही चित्र पाहण्याची इच्छा व्यक्त केली, मात्र चित्र पाहिल्यानंतर गुन्हेगार रडू लागला. सर्वांनी त्याला याचे कारण विचारले. तो म्हणाला, तुम्ही मला ओळखले नाही. मी तोच बालकृष्णाच्या चित्रातला मुलगा आहे आणि माझ्या कुकर्मामुळे मी आज कंस बनलो आहे. या चित्रात मीच कृष्ण आणि मीच कंस आहे. निष्कर्ष: आपले कर्म आपल्याला चांगली किंवा वाईट व्यक्ती बनवते.